नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीडमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरणात अटक असलेला वाल्मीक कराड याला दिलासा मिळाला आहे. वाल्मीक कराड विरोधात ईडी चौकशी मागणी करण्यात याचिका हायकोर्टाने फेटाळली आहे. त्याशिवाय हायकोर्टाने याचिकाकर्त्याला 20,000चा दंड थोपटलाय. santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्याचं नव्हे तर राज्याचे वातावरण ढवळून निघाले होते. सरपंच असलेल्या santosh deshmukh यांची हत्या वाल्मीक कराडच्या सहकाऱ्यांनी केल्या असल्याचा आरोप आहे. तर वाल्मीक कराड विरोधात रान उठावून आल्यानंतर त्यांच्या अनेक संपत्ती आणि कारनामे समोर आले होते. सुरुवातीला santosh deshmukh हत्या प्रकरणाशी संबंधित असलेल्या प्रकरणात वाल्मीक कराडला अटक झाली. त्यानंतर आता कराडसह इतर आरोपींना आता हत्या प्रकरणातही अटक करण्यात आली असून मोक्का लावण्यात आलाय. वाल्मीक कराडने बेकायदेशीर कृत्य करत बेनामी संपत्ती जपवण्याचा आरोप करण्यात आला. त्याची कोट्यावधी संपत्ती असल्याचं समोर आलंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर RTI कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी वाल्मीक कराडशी ईडी चौकशी करण्यात आल्याची मागणी देखील करण्यात आली होती आणि त्याचबरोबर यानंतर स्वतंत्र गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात मागणी करण्यात आली. RTI कार्यकर्ते केतन तिरोडकरांनी जतन याचिका दाखल केली होती. मात्र याचिकेकर्त्यातून यातून स्पष्ट होत नसल्याचे याचिका सुनावण्यात योग्य नसेल मत मुख्य न्यायमूर्तीचे व्यक्त करण्यात सुनावणी नाकारण्यात दिले.